शेंगदाणा चटणी बनवून तयार आहे. एकदम कमी वेळेत आणि पटकन बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. खायला एकदम मस्त लागते, सोबतच पौष्टिक तर आहेच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आपण खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर किसलेलं सुद्धा खोबरं वापरू शकता. मी खोबरं चांगलं गॅसवरती कढई गरम करायला ठेवून खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं चांगलं भाजलेलं आहे, आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. नंतर इथे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस कमी करायचा आणि शेंगदाणे चांगले खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा कलर बदलत आहे आणि त्याची सालसुद्धा बाजूला होत आहे. तर समजून जायचं की आपले शेंगदाणे चांगले खरपूस भाजले जात आहेत आणि त्याचा खमंगसुद्धा वास येत आहे. हे सर्व जिन्नस आपण चांगलं खमंग भाजून घेतलं की चटणीसुद्धा एकदम खमंग होते. शेंगदाणेसुद्धा आता आपण भाजून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर आपण जिरं वापरणार आहेत. मी दोन चमचे जिरे भाजून घेणार आहे. जिरं चांगलं कमी गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे चटणी एकदम खमंग होते आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. अगदी कमी गॅस करून आपल्याला जिरं छान भाजून घ्यायचं आहे. जिरं भाजलं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर इथे आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहेत. हे गावरान तीळ आहेत, त्यामुळे थोडासा कलर त्याचा काळसर दिसत आहे. आपल्याला तीळसुद्धा एकदम छान खरपूस लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
भा आपलं सर्व जिन्नस भाजून तयार झालेले आहे. इथे मी लसणाच्या काही पाकळ्या, कढीपत्ता, कढीपत्ता हा चांगला एकदम पौष्टिक असतो आणि इथं जिरे घेतलेले आहेत, सुकं खोबरं, शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे एका खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहेत. सर्वात अगोदर मी जिऱ्याची पावडर करून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यात सुद्धा वाटून घेऊ शकता किंवा मिक्सरला अगदी जास्त वाटण करून घ्यायचं नाही, अगदी पल्स मोडवरती वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. पण मी इथे आज खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तर जिरं आपलं बारीक झालेलं आहे. नंतर आपण इथे त्यामध्ये खोबरं टाकून खोबरंसुद्धा बारीक वाटून घेणार आहेत. अगोदर आपली आजीसुद्धा पाटा वरवंट्यावर किंवा खलबत्त्यातच वाटून वाटायची, तर त्याची टेस्ट खलबत्त्यात जर वाटला आपण तर एक टेस्ट एक छान येते, म्हणून मी खलबत्त्यातच वाटणार आहे. आपलं खोबरंसुद्धा आता बारीक झालेलं आहे. आता मी शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेणार आहे. ज मिक्सरला वाटण्यापेक्षा खलबत्ता जर वाटलं तर त्याची टेस्ट अजून एक छान येते, म्हणून हे सर्व मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर उकळ असेल तर तुम्ही उकळीमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. आपण शेंगदाणे सुद्धा ओबडधोबड वाटून घेणार आहेत. शेंगदाणे थोडेसे वाटून झाले की त्यामध्ये आपण पांढरे तीळ, जे आपण तीळ भाजून घेतले होते ते तीळ त्यामध्ये टाकून परत एकदा वाटून घेणार आहेत. तीळ आणि खोबऱ्यामुळे एक छान टेस्ट येते आणि चटणी मिळून येते. नंतर आपण इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा कढीपत्ता घेतला होता, तो सुद्धा त्यामध्ये टाकून वाटून घेणार आहेत. तुम्ही हवं तर लसूण आणि कढीपत्ता तेलामध्ये सुद्धा तळून घेऊन वाटू शकता, पण मी इथे कच्चाच वापरलेला आहे आणि घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण खलबत्त्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहेत. इथे आपली चटणी बनवून तयार आहे. तर ही एका डब्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे किंवा एखाद्या बरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. अशी चटणी ही खूप दिवस जाते, पण आपण रोजच्या रोज सुद्धा वाटून ही तयार करू शकतो. रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.